नमस्कार. Khare Ganpati Bappa Kon मालिकेच्या या तिसऱ्या आणि अंतिम भागात आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. माझी खात्री आहे की आपण सर्वांनी कधी ना कधी अथर्वशीर्षाचे पठण नक्कीच केले असेल. काय बरं म्हणतं अथर्वशीर्ष? त्वम मूलाधार स्थित, म्हणजे आपले लाडके गणपती बाप्पा आपल्याच मूलाधार चक्रामध्ये आहेत. अजून काय म्हणतंय अथर्वशीर्ष? त्वम तत्वमसी, म्हणजे आपले लाडके गणपती बाप्पा हे एक तत्व आहेत. पृथ्वी, अग्नी, वायू, जल, आकाश या पंचतत्वांसारखेच गणपती हे एक तत्व आहेत. जो कुणी गुरूंच्या आशीर्वादाने आणि ध्यानधारणेच्या मार्गावर चालून स्वतःचे मूलाधार चक्र संपूर्ण जागृत करतो, हे गणपती तत्व त्याच्यासोबत कायमचे राहते. आता पुन्हा एकदा तुम्ही कॅलेंडर तपासा पाहू. कृष्ण जन्माष्टमीच्या पुढच्या एकवीस दिवसांनंतर काय येते? अनंत चतुर्थी. अनंत चतुर्थी म्हणजे विसर्जन, आणि विसर्जन म्हटले की पाण्याचा उल्लेख हा येतोच. तर कोणत्या पाण्यामध्ये गणपती बाप्पांना विसर्जित करायचे आहे हे देखील एक गूढ आहे. मूलाधार चक्र सक्रिय होण्यापूर्वी आपल्या वीर्याचे रूपांतर हे ओजसमध्ये होते, हे आपण मागील भागामध्ये पाहिले. मूलाधार चक्राच्या जागृतीनंतर हे ओजस ऊर्जेसोबत हळूहळू वर सरकत जाते आणि शेवटी जाऊन सहस्त्रार चक्रामध्ये विलीन होते. सहस्त्रार चक्रामध्ये याच ओजसचं रूपांतर होतं अमृतामध्ये. पुढे जाऊन हेच अमृत आपल्या ब्रह्मरंध्राच्या मार्गे आपल्या डोळ्यांच्या पापण्या ओल्या करत कंठापर्यंत येते आणि कंठातून खालच्या बाजूने मार्गक्रमण करीत हळूहळू हेच अमृत पुढे जाऊन मूलाधार चक्राला भेटते. याच अमृतामध्ये आपल्या गणपती बाप्पांचे विसर्जन होते. साधनेच्या मार्गातून जो कोणी गणपती हे तत्व स्वतःमध्ये जागृत करतो त्याला गणपती बाप्पा आपल्या चौदा विद्या आणि चौसष्ट कलांपैकी एक तरी वरदान अवश्य देतात.
आपण व्यासमुनींचेच उदाहरण घेऊयात ना. व्यासमुनींनी स्वतःच्या ध्यानाचे अनुभव एका काव्यामध्ये संग्रहित केलेत. पुढे हेच काव्य महाभारत म्हणून पूर्ण भारतभर प्रचलित झाले. आता पुन्हा एकदा तुम्हाला कॅलेंडर तपासायची विनंती करतो. अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी काय आहे पहा बघू. संन्यासी जनांचा चातुर्मास समाप्ती. इथे अजून एक प्रश्न उद्भवतो, तो म्हणजे आता या संन्यासांना मोक्ष मिळाला का? नाही. भगवान विष्णू एकशे वीस दिवसांच्या योगनिद्रेमध्ये गेलेले आहेत. आपण आत्ता कुठे जाऊन साठ दिवसाची योगनिद्रा पूर्ण केली आहे. याच्या पुढचे अजून साठ दिवस बाकी आहेत. या पुढील साठ दिवसांमध्ये पितृपक्ष, घटस्थापना, दसरा, दीपावली यासारखे बरेच सण यायचे बाकी आहेत. त्यामुळे सोबत राहा. व्हिडिओच्या सरते शेवटी एक गोष्ट मात्र मला अतिशय विनंतीपूर्वक सांगावीशी वाटते.
तुका म्हणे
ही गोष्ट फक्त त्यांच्यासाठी लागू होते जे म्हणतात की माझाच धर्म तो मोठा आणि खरा. आषाढी एकादशी आणि मोहरम एकाच दिवशी असतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्याच दिवशी फारशी फरवरदिनाचा मासारंभ देखील चालू होतो. ऋषीपंचमीच्याच दिवशी जैन धर्मीयांचा दहा दिवसाचा पर्युषण पर्व देखील सुरू होतो. गणपती विसर्जनाच्या दिवशी तो समाप्त होतो. गणपती विसर्जनाच्या एक दिवस आधी ईद ए मिलाद देखील आहे. भगवान गौतम बुद्धांनी तर विपश्यनेच्या मार्गातून या संपूर्ण शरीराचे विज्ञानच आपल्यासमोर मांडून ठेवले आहे.
जी.
आता मला सांगा, कुठे आणि कसला भेद आहे? हे सर्व धर्म आपल्या सर्वांना एकच गोष्ट शिकवतायत. परमात्मा आहे आणि तो आपल्यामध्येच आहे.
विष्णुमय.
तो उलगडण्यासाठी आपापल्या धर्मांमध्ये जी काही प्रॅक्टिस किंवा साधना सांगितली गेली आहे ती करा, तो तुम्हाला नक्कीच सापडेल. मला आशा आहे की खरे गणपती बाप्पा म्हणजे कोण हे तुम्हाला नक्कीच समजले असेल. तुर्तास इथेच थांबतो, परंतु यासारखी अजून भरपूर कोडी आहेत जी अजून उलगडायची बाकी आहेत. म्हणून सांगतो, सोबत राहा. नमस्कार.